सुधरत नाही साहेब मग.
नाही नाही, आता चिंता करू नका, तुमच्यासाठी आम्ही आहे. त्याच्यामुळे मी काल सगळ्या पोलीस पाटलाला पण सांगितलं, असे लोक जे असतील त्याला माझ्याकडे घेऊन या म्हणून सांगितलं.
मग भाऊ अजून लहान आहे.
त्याला सुद्धा करून देतो म्हणलं ना.
हा,
तुम्ही काय करा, पुढच्या वेळेस त्याला घेऊन या, त्याला सुद्धा करून देतो.
बर.
अजून कोणी असेल त्याला सांगा, त्याला पण करून देतो.
दरम्यान आता या दोघांमधील संवादाचा हा व्हिडिओसुद्धा व्हायरल होतोय.
बसा तुम्ही, चहा पासून थांबा. अरे पाया पडू नका बाबा. नाही, बसा बाबा, या.
आणि नाही, थकलो मी करू करू.
नाही नाही नाही, आता होऊन जाईल पुढच्या महिन्यात.
मला पोरग मेल्यापासून मी 8 जण झालो, तो वाळा लागली. मग एकच होतं बघ, मरून गेलं त्या वाकीच्या बाबाचा नाथ जावं येतो वाकीचे बाबा.
बर. अच्छा, बर.
हा मैसुरी. हा मेली ती वाकीचे बाबा.
मला फक्त तुमची माहिती मिळाली होती म्हणून मी 6 महिन्यापासून तुमचा शोध घ्यायलो.
हा
काल मला कळालं पोलीस पाटलाकडून.
हो. हा, त्यांना मला सोडत नाही.
हा, मी त्याला सांगितलं होतं, सोडलं तर बघा म्हणलं तुमची पोलीस पाटील घालतो म्हणून. <laughs> त्यांनी आणलं, त्यांनी चांगलं, त्यांचं पण अभिनंदन. पोलीस डायरेक्ट यायचं, कोणाला भेटायचं नाही.
असं ये ये आणि मला सुधरत नाही.
मला लक्षात आलं ना इथं येऊन. हा, त्याला आणा. हा, मग त्याच्यासोबत इथंच यायचं इथं.
हा, आणखीन विचार.
हा, त्यांच्यासोबत इथंच यायचं.
हा हा
2500 रुपये मग पुढच्या महिन्यापासून मिळतील तुम्हाला.
हा.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
एकनाथ न्यामजी दिवशी.
एकनाथ बिबे.
हा
मी 6 महिन्यापासून तुमचा शोध घ्यायलो, कागद पाहिजे म्हणून मी 2-3 वेळेस म्हणलं, पण कोणीच नाही आणला.
हो ना. तुम्ही ते पोलीस पाटलाला तण केलं
काल बैठकीमध्ये काल मी तर केलं त्यांना, नाही आणलं तर तुम्ही बघा म्हणून सांगितलं.
शरीराच्या म्हणजे मला.
ठीक आहे.
आधी चालले बाबा टाकून टाकून.
अजून कोणी असेल तर सांगा, मी त्यालाही देतो.
बर.
हा, आता चहा पिऊन जा, त्यालाही देतो.
माझा भाऊ आहे, पण त्याचा आधार कार्ड हरवून गेलं तेव्हा.
त्याला घेऊन या, मी आधार कार्ड काढून देतो इथून त्याला.
असं का?
हा, सगळं मिळते.
बर.
त्याला घेऊन तर या, बघू आपण काय करतो.
हरपलं त्याच्याकडून ये ना पाहिजे पोलीस पाटलाला.
घेऊन या त्याला. हा हा, घेऊन या, घेऊन या त्याला.
तुम्ही एक पोरग तर मरून गेलं साहेब, घर पडके कुत्री शिरते.
तुम्हाला घरकुल सुद्धा जे पाहिजे असेल तर घरकुल सुद्धा उपलब्ध करून देतो.
आहे घरकुल सर, त्यांचं घरच नाही त्यांना,
घरी
घरकुलाच मी करतो मी.
घर पडलेलं आहे.
कुत्री शिरते मागून आणतो सारं गाव.
नाही, आता तुम्ही काय करा, पुढच्या वेळेस मी जामखेडला आलो तुमच्या घरी येऊन जातो. पोलीस पाटलाचा नंबर आहे माझ्याकडे, मी फोन करून तुमच्या घरी येऊन जातो.
हा हा या. खोटं कधी बोललो तर मन काय राहिले.
नाही, मला माहिती आहे म्हणून तर तुमचा शोध घेतला ना, आणि मला काय माहित होतं.
हा, पोलीस पाटील मला सोडीत ना, त्याला खाऊ घातलं मला खर्च केला.
हा, <laughs> केलं का?
हा, केला केला, खोटं बोलत नाही.
हा, ओके. पण आता ह्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला काही अडचण येणार नाही, तुम्हाला मी देतो.